नमस्कार मित्रांनो, मी Ravindra Bharti, founder director, Bharti Share Market Institute, आपल्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी स्वतः एक ट्रेडर आहे, इन्व्हेस्टर आहे आणि मागच्या 14 वर्षापासून शेअर मार्केट क्षेत्रामध्ये अगदी उत्साहाने काम करत आहे. आपली Bharti share market training institute नावाने शेअर मार्केटची प्रशिक्षण संस्था आहे. संस्थेच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 ब्रांचेस आहेत, पुणे, मुंबई, चिंचवड आणि नाशिक अशा 4 ठिकाणी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ब्रांचेस आहेत आणि लवकरच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला फ्रँचायझीच्या माध्यमातून ह्या ब्रांचेस ओपन करायच्या आहेत. मित्रांनो, आतापर्यंत 55,000 पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या शेअर मार्केटच्या माध्यमातून आपल्याकडे या संस्थेमार्फत शिकून गेलेले आहेत आणि आपला Bharti Share Market हिंदी नावाचा युट्यूब चॅनल आहे, तिथे आज जवळपास 1.25 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. आणि मला वेळोवेळी त्या चॅनलवरती भरपूर लोकांनी रिक्वेस्ट केली की सर, आपल्याला मराठीमध्ये पण आपल्याला व्हिडिओ बनवत जा, मराठीमध्ये पण आम्हाला इन्फॉर्मेशन देत जा. म्हणून खास मराठी लोकांसाठी मित्रांनो मी हा चॅनल सुरू केलेला आहे. या चॅनलमध्ये मित्रांनो आपल्याला दर आठवड्याला 4 ते 5 शेअर मार्केट विषयी नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, नवीन त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे शेअर मार्केटचं नॉलेज मिळणार आहे. तसेच प्रत्येक गुरुवारी रात्री 8 ते 9 दर गुरुवारी हा सेशन असणार आहे, आपला लाईव्ह युट्यूब सेशन असणार आहे. त्या सेशनमध्ये तुमचे काही प्रश्न उत्तरे असतील तर ते सगळे प्रश्न उत्तर आपण त्याच्यामध्ये घेणार आहे. तुम्हाला जर काही स्वतःला प्रश्न विचारायचे असतील तर आपला Bharti share market .com नावाची आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे आणि तिथं आस्क क्वेश्चन नावाचं होम पेजवरती बटन आहे, त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला तिथं टाईप करायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दर गुरुवारी रात्री 8 ते 9 या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, ह्या चॅनल सुरू करण्याचा मागचा माझं स्वप्न आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 कोटी लोकांपर्यंत हे मराठी लोकांपर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज, ही आर्थिक साक्षरता पोहोचवायची आणि त्यांची शेअर मार्केटमध्ये थोडी थोडी गुंतवणूक करून जवळपास प्रत्येकाचा 1 करोड रुपयाचा मिनिमम पोर्टफोलिओ येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाचा झाला पाहिजे. हे स्वप्न घेऊन मित्रांनो मी काम करतोय. मला माहिती आहे की 1 कोटी लोकांपर्यंत पोहोचणे हे मला एकट्याला शक्य नाहीये, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. आपला हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळचे मराठी मित्र, नातेवाईक, तुमचे बंधू भगिनी आणि घरातले लोक असतील, प्रत्येक मेंबरला व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती आपला हा चॅनल शेअर करा, प्रत्येकाला सबस्क्राईब करायला लावा आणि लवकरात लवकर आपण ही जी मराठी लोकांची ही मोठी फौज आहे, आपल्यामध्ये एवढी ताकद बनवू, आपल्यामध्ये एवढी स्ट्रेंथ बनवू की टोटल शेअर मार्केट सुद्धा हलवायची ताकद आपल्या कम्युनिटीमध्ये आली पाहिजे. मित्रांनो, हे स्वप्न घेऊन मी हे काम करतो. ह्या स्वप्नासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक बटनावरती क्लिक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.